नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. बियाणे कंपन्यांकडून लूट, धुळ्यात शेतकऱ्यांच्या लेकींचं आंदोलन. Dhule मनपाचा कार्यकाळ संपताच विविध प्रभागांमध्ये समस्यांचं साम्राज्य. मुंबई येथील कोस्टल रोडाचं काम प्रगतीपथावर. Dhule मध्यवर्ती बस स्थानकात मादक पदार्थांची होळी. सोनगीर येथे सामाजिक न्याय दिवस साजरा. स्वामी समर्थ केंद्र विद्यानगरी Dhule येथे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. धुळ्यातील तुळजाई सोसायटीत दुर्गामाता जयंती उत्साहात साजरी. Dhule तालुक्यातील गोताणे येथील समाधान महाराजांचं कार्य समाजासाठी प्रेरणादायी. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. मागील वर्षाचा दुष्काळ पाहता यावर्षी मुख्यमंत्री राज्य सरकार शेतकऱ्यांना मोफत बियाणे देईल असे वाटत होते, परंतु सरकारने शेतकऱ्यांची पाकिटमारी करायचे ठरवले आहे. बियाणे कंपन्यांकडून शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. बाराशे रुपये किमतीचे मक्याचे बियाणे अठराशे रुपयांवर पोहोचले आहे. कृषी मंत्री झोपेत आहे, त्यांना जागे करण्यासाठी शेतकऱ्यांच्या लेकी म्हणून आम्ही कृषी मंत्र्यांना अलाराम भेट देत आहोत. प्रत्येक गावातील कृषी कन्या जरी आंदोलनात उतरली तर आम्ही मंत्रालयाला हा घेराव घालू असा इशारा कृषी कन्या प्रियंका जोशी यांनी दिलाय.
वर्ष शेतकऱ्याची संकटाची गेली. शेतकरी प्रचंड संकटांना सामना करतो. मागचं तर अख्खं वर्ष पूर्ण दुष्काळाचं गेलं. यावर्षी मागचं वर्ष दुष्काळाचा गेला, यामुळे यावर्षी शासनाकडनं सरकारकडनं मोफत बियाणं मिळतं की काय अशी शेतकऱ्याला अपेक्षा होती, पण आमचंच दुर्दैव अक्षरशः दोन हजार तेवीसला जी तेराशे ते चौदाशे रुपयाला मक्याची बियाण्याची पिशवी मिळत होती ती यावर्षी अठरा ते दोन हजार मिळते.
बरं, भावच नाही म्हणजे निर्लज्जपणाचा कळस काय असतो, तर कंपन्यांकडनं चक्क चार किलोची जी बॅग मिळत होती ती फक्त तीन किलो दोनशे ग्रॅम, तीन किलो आठशे ग्रॅम अशी मिळते. म्हणजे एकीकडे तुम्ही भाववाढ करतात आणि दुसरीकडे बियाणांच्या पिशवींमध्ये वजनाची घट करतात. ही सर्रासपणे शेतकऱ्याची पॉकेटमारी, शेतकऱ्याकडनं लूट केली जाते आहे. आणि कंपन्या हे जे वागता आहे त्याच्यावर जर सरकारचा कुठलाच अंकुश नसेल तर मला वाटतं महाराष्ट्राचे कृषी मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री झोपा काढतायत का, हा प्रश्न आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देणार आहोत. आम्हाला तमाम शेतकऱ्यांना तुम्ही अनुदान द्यावं अशी त्यात विनंती केलीच आहे, परंतु झोपलेल्या कृषी मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना जाग यावी म्हणून आम्ही शेतकऱ्याच्या लेखी आज त्यांना अलाराम पोस्टाद्वारे भेट देणार आहोत. त्यांना विनंती आहे, अलारामने तरी उठा. खरं तर या फक्त एक दोन गावातल्या मुली आम्ही जमलो आहोत. मी सरकारला सांगू इच्छिते, जर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातली एक किंवा दोन मुली जर एकत्र जमल्या ना तर आम्ही मंत्रालयाला घेराव घालायला सुद्धा कमी करणार नाही. तुम्ही शेतकऱ्यांचं आंदोलन बघितलंय, शेतकऱ्यांच्या लेकीचं नाही. जेव्हा या लेकी उभ्या राहतील तेव्हा तुम्हाला नक्कीच जाग येईल. परंतु त्वरित आत्ता कंपन्यांवर सरकारने कठोर कारवाई करावी आणि शेतकऱ्याला अनुदान द्यावं असं.
Dhule शहरातील वलवडी भागात विविध समस्यांचे साम्राज्य पसरले आहे. या समस्यांमुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या प्रभागातील समस्या तात्काळ सोडवाव्यात या मागणीसाठी माजी नगरसेविका वंदना भामरे यांनी आयुक्ता अमिता दगडे यांची भेट घेऊन त्यांना या संदर्भाचं निवेदन दिलं. Dhule शहरातील वलवडी भागात घाणीचं साम्राज्य, घाणीने तुंबलेल्या गटारी, पिण्याच्या पाण्याची समस्या, सार्वजनिक शौचालयाची दुरावस्था, प्रभागातील विद्युत पोलवरील लाईट बंद अशा अनेक समस्या या प्रभागात निर्माण झाल्या आहेत. तसेच ओला व सुका कचऱ्याच उचलण्यासाठी घंटागाडी येत नसल्याने सदरचा कचरा तेथेच पडून राहतो. यामुळे परिसरात दुर्गंधीयुक्त वास पसरतो. तसेच प्रभागातील विद्युत पोलावरील लाईट बंद अवस्थेत असल्याने रात्री बेरात्री कामावरून येणाऱ्या नागरिकांना जिकरीचं ठरतं. तसेच प्रभागातील सांडपाणी वाहून जाणाऱ्या गटारी घाणीने तुडुंब भरून उठल्या आहेत. अशा अनेक समस्यांमुळे नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. यामुळे प्रभागातील समस्या सोडवाव्यात अशी मागणी सौ वंदना भामरे यांनी आयुक्तांना निवेदन देऊन केली.
काहीतरी आज Dhule महानगरपालिका आयुक्त मान्य दगडे मॅडमांना मी आज निवेदन दिलेलं आहे. आमच्या वलवाडी भागातील विविध समस्यांबाबतचं आजचं निवेदन निवेदन होतं. एकतर घंटागाड्या जसं डिसेंबरमध्ये आम्ही आमचा कार्यकाल पूर्ण झाला, त्याच्यानंतर या महानगरपालिकेवर प्रशासक बसलं, परंतु प्रशासक थोडंसं कोलमडल्यासारखं निदर्शनास येत आहे. कारण आमचा कार्यकाल संपल्यानंतर ज्या रेग्युलर घंटा गाड्या होत्या त्या घनकचरा गाड्या या दोन दोन तीन तीन महिने प्रभागामध्ये येत नाही आणि म्हणून कचरा संकलनाचा जो मोठा विषय आहे तो फार ऐरणीवर आलेला आहे. फार वाईट त्याची दुर्दशा झालेली आहे. रस्त्यावर कचरा फेकला जातोय, दुर्गंधी पसरते, पावसाचे दिवस आहेत, रोगराई मोठ्या प्रमाणावर वाढते आहे आणि म्हणून महानगरपालिकेने त्याची तात्काळ दखल घ्यावी. महत्त्वाचं म्हणजे शौचालय, जे महिलांचं शौचालय असेल किंवा पुरुषांचं शौचालय असेल तर ज्या नवीन आपण दहा शौचालय आपण कंस्ट्रक्शन केलेलं आहे त्या अद्ययावत सुरू आहेत, परंतु त्यांचं मेंटेनन्स नाही, स्वच्छतेविषयी त्याचे त्याचं दुर्लक्ष होते, पाण्याची तक्रार तिथं होते आणि या सगळ्या गोष्टी या मोठ्या प्रमाणावर या भेडसावत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं पाण्याचं नियोजन देखील कोलमडलेलं आहे, परंतु आपल्या वलवाडीमध्ये आणि एक तर हद्दवाढ भागामध्ये जे आपण अमृत योजनेमधून पिण्याची पाईपलाईनची जी व्यवस्था केलेली होती तर ती पिण्याची पाईपलाईनचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं पाण्याच्या नियोजनामध्ये थोडासा अभाव आहे, तर ते आपल्या नागरिकांनी आपण ते समजून घ्यावं. परंतु लाईट लाईटचा लाईटाचा मोठा प्रश्न आहे. पावसामध्ये स्नेक निघतात, सापं निघतात आणि म्हणून एखाद्या व्यक्तीला स्नेक बाईट होण्याची शक्यता वर्तवता येते, ते आपल्याला नाकारता येत नाही आणि म्हणून हे मोठं नुकसान होणार आहे आणि म्हणून उजेड आपल्याला प्रभागामध्ये विविध ठिकठिकाणी पाहिजे आणि म्हणून लाईटांची व्यवस्था महानगरपालिकेने तात्काळ केली पाहिजे. अनेक आरोग्याविषयीच्या समस्या आहेत, त्या समस्यांकडे या महानगरपालिकेच्या प्रशासनाने दखल घेतली पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेवर मोर्चा नक्कीच निघेल. ही प्रशासनाने दखल घ्यावी आणि त्याला होणाऱ्या परिणामास जबाबदार महानगरपालिका प्रशासन असणार आहे. धन्यवाद.
मुंबई येथील कोस्टल रोडाचं काम प्रगतीपथावर चालू असून सध्या पन्नास टक्के हा रोड वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. सदरच्या रोडाचं काम उत्तम प्रकारे होत असल्याने नागरिक व वाहतूकदारांतर्फे समाधान व्यक्त केलं जात आहे. मुंबई महापालिकेचा हा सर्वात मोठा प्रकल्प उभारण्यात आला आहे. या रोडाचं काम प्रगतीपथावर होत असून शेकडो मजूर आणि साहित्य सामग्री उपलब्ध करून देण्यात आली. त्यात एका आठवडाभरापूर्वी समुद्राच्या खालून भुयारी बोगदा तयार केला जातोय. मरीन लाईन ते हाजी अलीपर्यंत वाहतुकीस तो खुला करण्यात आलाय. त्यात समुद्रावरून तयार होत असलेला हा रोड आणि त्यावरून करण्यात येत असलेला प्रवास खऱ्या अर्थाने मुंबईकरांसाठी आनंददायी ठरतोय. प्रतिनिधी साधना काळोखे. आंतरराष्ट्रीय मादक पदार्थ सेवन विरोधी दिनानिमित्त Dhule मध्यवर्ती बस स्थानकात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे मादक पदार्थांची होळी करण्यात आली. तसेच व्यसनापासून होणाऱ्या दुष्परिणामांविषयी प्रवाशांमध्ये जनजागृती करण्यात आली.
सध्याची तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे वळली आहे. या व्यसनापासून काही तरुण अथवा नागरिक मृत्यूस सामोरेही जात आहे किंवा आपले आयुष्यही बिघडवत आहे. त्यामुळे दिवसेंदिवस व्यसनाकडे वळणाऱ्या तरुण पिढीसह नागरिकांमध्ये व्यसनांपासून होणाऱ्या दुष्परिणामांमुळे काय काय होतं याविषयी जनजागृती करण्यासाठी आज Dhule मध्यवर्ती बसस्थानकात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे व्यसनांची होळी करण्यात आली. यावेळी आगाराचे वाहतूक नियंत्रक भोला सगरे यांच्यासह प्रवासी उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक.
आज आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे आणि त्या अनुषंगाने आज इथे आम्ही बसस्टँडवरती Dhule अंधश्रद्धा समिती शाखेच्या वतीने आज त्या गुटख्यापुडा, सिगरेट वगैरे यांची होळी केली आहे आणि जनतेने या अंमली पदार्थापासून दूर राहावं असे मी आजच्या या दिनी सर्वांना आवाहन करतो.
Dhule तालुक्यातील सोनगीर येथील अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची निवासी शाळा येथे सामाजिक न्याय दिवस आणि राजर्षी शाहू महाराज जयंती व आंतरराष्ट्रीय मादक पदार्थ सेवन विरोधी दिवस साजरा करण्यात आला. Dhule तालुक्यातील सोनगीर येथील अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा सोनगीर, तालुका जिल्हा Dhule येथे आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता येथील निवासी शाळेच्या प्रांगणात छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंती तथा सामाजिक न्याय दिवस निमित्त तसेच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मादक पदार्थ सेवन विरोधी दिवस असल्याने दोन्ही संयुक्त कार्यक्रम घेण्यात आले. तर यावेळेस कार्यक्रमाच्या सुरुवातीला राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवर पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. सदर अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा सोनगीर, तालुका जिल्हा Dhule ते इयत्ता सहावी ते दहावीपर्यंत गोरगरीब विद्यार्थ्यांना या ठिकाणी शासनामार्फत उत्तम दर्जाचे शिक्षण सेमी इंग्लिशच्या माध्यमातून देण्यात येत असते. यासाठी सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अथक परिश्रम घेत असतात. अनेकविध पुरस्काराने सदर निवासी मुलांची शाळा ही सन्मानित करण्यात आली आहे. त्याचबरोबर येथील मुलांनी देखील विविध स्पर्धांमध्ये प्रावीण्य मिळवलं असून अतिशय उत्तम दर्जाचं या ठिकाणी शिक्षण दिलं जातं. अशा निवासी शाळेत सदर कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून माजी समाज कल्याण अधिकारी तथा सामाजिक कार्यकर्ते, व्यसनमुक्ती पुरस्कार महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त विलासजी कर्डक, मुख्याध्यापक श्री धुर्वास राठोड सर, गृहपाल शासकीय निवासी शाळा मनोज पाटील, शिक्षक सतीश गढरी, जितेंद्र साळुंके, पी एस पाटील, इंद्रजित वळवी आदींच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम संपन्न झाला.
यावेळेस आंतरराष्ट्रीय मादक पदार्थ सेवन विरोधी दिनानिमित्त या ठिकाणी शपथ घेण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे विलास कर्डक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर युवकांनी व्यसनाधीनतेकडे न वळता शिक्षणाकडे वळावे असे आवाहन देखील त्यांनी या मार्गदर्शनातून केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक धुर्वास राठोड सर यांनी केले, तर सूत्रसंचालन सतीश गडरी सर यांनी केले. यावेळेस व्याख्यानाच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते विलासजी कर्डक यांनी या ठिकाणी मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचबरोबर गृहपाल शासकीय निवासी शाळा मनोज पाटील सर यांनी देखील या ठिकाणी मार्गदर्शन केले. यावेळी सर्व मुख्याध्यापक, गोपाल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार श्री जितेंद्र साळुंखे सर यांनी मानले. यावेळेस विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच दिवशी प्रतिज्ञा केली, मद्यपान करायचं नाही, आणि म्हणून आयुष्यभर ते निर्व्यसनी राहिले. ही अत्यंत सत्याची गोष्ट आहे. छोटे राजर्षी राजवाड्यात आले तेव्हा तिथे चार विधवा होत्या, पणजी, आजी आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये असं. आणि या चौघींवर परंपरांचा फार मोठा प्रभाव होता. इतका प्रभाव होता की रोज एक ब्राह्मण तिथे पूजेला येतोय, एकच नाही अनेक, आणि मग त्या दक्षिणा वगैरे सगळं चालू आहे असं सगळं. हे सगळं पाहिल्यानंतर मात्र ते काहीसे उदासीन व्हायचे आणि स्वतःला प्रश्न विचारायचे. आमच्या धर्मग्रंथांनी सोय अशी केली की आम्ही प्रश्न विचारायचे, पण ते स्वतःला प्रश्न विचारायला लागले. अर्थात ह्या कामामध्ये त्यांना मदत कोणाची झाली तर फ्रेझर आणि सबनीस हे दोन गुरु त्यांना लाभले. त्यांनी फ्रेझर आणि सबनीसांचा अत्यंत आदराने आणि नम्रतेने वारंवार उल्लेख केलेला आहे त्यांच्या त्याच्याबद्दल असं. तर ह्या सगळ्याच्यात एक गोष्ट झाली की त्यांनी त्यांचा अतिशय चांगला उल्लेख केला आणि त्याच्यातून ते काय शिकले तर ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला टाळता कशा आहेत. आता हे सुद्धा त्यांनी प्रश्न केव्हा विचारलेला आहे. असेच ते फिरत असताना आणखीन एक गोष्ट झाली. तिथे मोठा कार्यक्रम होता, महाराजांच्याच तर्फे होता, पण त्यांना असं वाटलं की आपण आपल्या या मुदपाकखान्यात जाऊन यावं आणि एकूणच रसोई घरामध्ये जाऊन यावं आणि काय चाललंय ते बघावं. तिथे बघायला गेल्यानंतर एका बाजूला पूर्ण सोवळ्यातला स्वयंपाक, एक मांजर हातात घेऊन तिथे एक फिरतोय तो सोवळेधारी, तो स्वयंपाक वेगळा आणि बहुजनांच्यासाठीचा स्वयंपाक वेगळा. आणि महाराज तिथे गेल्यानंतर तो सोवळेधारी हातात मांजर घेतलेला महाराजांना म्हणतोय, चचा इथे यायचं नाही, तो स्वयंपाक बाटेल. आणि मग ते जे आहे ते महाराजांना फार लागलंय आणि तिथे त्यांनी मग आत्मचिंतन केलं. मी मगाशी म्हटलं तसं आत्मशोधनाची त्यांची प्रक्रिया जी आहे ती सुरूच होती अगदी असं. आणि मग आणखीन एक गोष्ट झाली त्याच्यातनं, आणखीन एका जाहीरनाम्याला त्या जेवणाच्या निमित्ताने आमंत्रण मिळालं. हा जाहीरनामा होता, सार्वजनिक ठिकाणी कुठेही भेदभाव असता कामा नये. सार्वजनिक इमारती, धर्मशाळा, रेस्ट हाऊस या सगळ्या ठिकाणी कुणी मजुरांची मुलं असतील, श्रीमंतांची मुलं असतील, हे सगळे एकत्रच जेवण घेतील, एकाच प्रकारचं जेवण घेतील या सगळ्या ह्याच्यातनं. आणि तिथे एक शब्द त्यांनी वापरलेला आहे, कारण हा सगळा माणुसकीचा विषय आहे. भेदभाव नष्ट करणारा हा राजा होता आणि छोट्या छोट्या प्रसंगांच्या मधून ते असे सगळे खंबीरपणे जे आहे ते उभे राहत होते.
Dhule शहरातील विद्यानगर येथील स्वामी समर्थ केंद्रात धामणगाव येथील S M B T hospital व स्वामी समर्थ केंद्र विद्यानगरी यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक सत्तावीस रोजी सकाळी दहा वाजता मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिर घेण्यात आले. या शिबिरात रुग्णांनी मोठा सहभाग नोंदवला. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून अस्थिरोग, सर्जरी, मेडिसिन, नेत्ररोग, कान नाक घशाच्या डॉक्टरांकडून रुग्णांची विविध आजारांबाबतची तपासणी करण्यात आली. शिबिरासाठी विधानसभा संघटक अनुप अग्रवाल यांचे सहकार्य लाभले, तर शिबिराचा लाभ सेवेकरी व नागरिकांनी मोठ्या संख्येने घेतला. यावेळेस मनपा प्रशासनाकडून आशा वर्कर यांच्या वतीने देखील आभा योजना, विविध कार्ड संदर्भात नोंदणी देखील करण्यात आल्या. यावेळी केंद्राचे प्रमुख तथा सामाजिक कार्यकर्ते कल्पेश थोरात, जगदीश सनेर, अतुल शिंदे, सूर्यकांत पाटील, योगेश दिघे, नितीन वाणी आदी सर्व येथील सेवेकरी भाविक यांच्या सहकार्याने सदर मोफत आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी संपन्न झाले.
हॉस्पिटल अ, नाशिक आणि श्री स्वामी समर्थ केंद्र विद्यानगरी देवपूर यांच्या संयुक्त विद्यमाने अ, मोफत सर्वरोग अ, निदान शिबिर, उपचार शिबिर आपण आयोजन केलं आहे. त्याच्यामध्ये अ, शिबिराचा वेळ आपला सकाळी दहा वाजेपासून तर तीन वाजेपर्यंत असणार आहे. त्याच्यामध्ये आपण नेत्ररोग, हृदयरोग, मेडिसिन, ऑर्थो अ, म्हणजे अ, अस्थिरोग या प्रकारच्या रुग्णांवर आपण अ, उ- तपासणी करतोय आणि जर त्यांना पुढील काही शस्त्रक्रिया लागत असेल तर त्यांना आपण मोफत आपल्या एस एम बी टीला त्यांच्यावर उपचार करणार आहे. दहा ते तीनपर्यंत हे शिबिर आहे. हं? सांगितलं नाही, हे चारही रोग निदान जे आहेत, ऑर्थो आहे, मेडिसिन आहे,
हे नाही, ते नाही.
आहे मोफत त्यांना सुविधा मिळायला पाहिजे भाऊ, असं त्यासाठी शिबिर घेण्यात आलेलं आहे.
गोरगरीब जनतेला आपण त्याचा फायदा.
Dhule शहरातील साक्री रोड परिसरातील रामनगर संगमा चौक जवळील प्लॉट नंबर एकसष्ट तुळजाई सोसायटी येथे दुर्गामाता जयंतीनिमित्त भंडाऱ्याचं वाटप करण्यात आलं. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमही संपन्न झाले.
या कार्यक्रमाचे निमंत्रक इच्छापूर्ती दुर्गेश्वरी सेवाभावी संस्था Dhule, सुलोचना रमेश गवळी, महामंडलेश्वर पार्वती परशुराम जोगी, महंत निलिमा परशुराम जोगी, संजय रमेश गवळी, मनोज रमेश गवळी, किरण किशोर कुलकर्णी आदी होते. दुर्गामाता जयंतीनिमित्त आयोजित धार्मिक कार्यक्रमांमध्ये तसेच भंडाऱ्याचा लाभ घेण्यासाठी भाविकांनी मोठा सहभाग नोंदवला. सुनील गवळी, सहसंपादक.
मी येलम्मा मंदिराची भक्ती आहे आणि लहानपणापासून मी अंबाबाईची सेवा करते आणि माझे सर्व शिष्य मी त्यांना घेऊन चालणारी आणि सर्व परिवारांना आम्हाला सर्वांना सुखी ठेव अशीच आम्ही अंबाबाईकडनं प्रार्थना करतोय आणि अंबाबाईची सेवा चालू करतोय.
किती वर्षापासून सेवा करते तू?
एकतीसाव्या एकतीस वर्षापासून मी अंबाबाईची सेवा करते, बालपणापासून, लहानपणापासून.
तुझे किती शिष्यांनी इथे भेटी दिल्या साधारण आकड्यामध्ये?
माझे शिष्य आता जवळजवळ दोनशे शिष्य आहे.
दोनशे शिष्य आहेत.
हो, नाशिक, मुंबई, पुणा, Dhule आणि जळगाव.
कुठल्या कुठल्या गावाहून आले ते? धन्यवाद.
श्री महाकाल. मी राधा स्वराज जोगी. आम्ही दर पाच वर्षाप्रमाणे मी आईपासून आईकडून येत आहे भंडाऱ्याला. आपण या सगळ्यांनी अवश्य भेट द्या एखाद्या वर्षी. जगदंबा तुमची मनोकामना पूर्ण करो. आमची मनोकामना पूर्ण केली तशी तुमची सर्व इडापिडा आई घेऊन जाओ अशी आई चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद. तुम्ही कुठून आलात?
येलामा माता मंदिर.
तुमचं नाव सांगा.
मी विशाखा जोगी येलामा माता मंदिरून आलेली आहे.
हां,
आईकडे भंडारा आहे, भंडाऱ्याची लाभ घ्यायला आलेली.
किती वर्षापासून येता इकडे तुम्ही?
तीस म्हणजे तीस वर्षापासून येतोय आम्ही.
तीस वर्षापासून येताय. हां, बोला.
जय अंबे, जय श्री महाकाल. दर सालाबादाप्रमाणे आपल्या येथे श्री दुर्गादेवी भंडारा आयोजित केलेला आहे. तर आपल्या दुर्गादेवी भंडाऱ्याचे एकतीसावं वर्ष आहे. आपल्या दुर्गादेवी भंडाऱ्याला अं, लांबून लांबून लोक येतात, म्हणजे सुरत झालं, औरंगाबाद झालं, पुन्हा नंतर नाशिक, पुन्हा पुण्यातून लोक आलेले आहेत आपल्याकडे. आणि देवीची भक्ती आपली आईची अशीच वाढावी आणि निलिमा आई, श्री महंत निलिमा जोगी यांच्या भक्तीचा आणि त्यांच्या सत्वाचा अजूनही लोकांना गुण पडावा आणि असंच नियमित कार्य आणि देवीची भक्ती सगळ्यांकडून घडावी हीच दुर्गाचरणी प्रार्थना करतो.
किती वर्ष आहे आणि तुम्ही कुठून आलात?
अं, मी पुण्यावरून आले आणि आपलं एकतीसावं वर्ष आहे.
तुम आमच्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा ना.
मी धीरज निलिमा जोगी.
समाजात असे काही लोक आहेत ते धनसंपदा प्रतिष्ठा मिळवण्यात व्यस्त आहेत. मात्र समाजात असेही काही लोक आहेत ते धनसंपदा प्रतिष्ठा नको, मात्र समाजात धार्मिक आणि सामाजिक कार्य करून समाजातील तरुण पिढीसमोर एक नवा आदर्श उभा करतायत. याची प्रचिती सध्या Dhule तालुक्यातील गोताणे येथील समाधान महाराज तथा समाधान वेडू हाके यांच्याकडे पाहून येत आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोताणे येथील शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना पाण्याची बॉटल म्हणजेच वॉटर बॅगचं वाटप करण्यात आलं. गोताणे गावातीलच सामाजिक व धार्मिक क्षेत्रात अत्यंत मोलाचे असे कार्य करणारे तसेच संपूर्ण पंचक्रोशीत समाधान महाराज म्हणून ओळखले जाणारे विठुसाई कंस्ट्रक्शनचे मालक श्री समाधान वेडू हाके यांनी समाजाचा आपण काही देणं लागतो या उक्तीप्रमाणे आपल्या हातून समाजकार्य घडो या उद्देशाने सामाजिक बांधिलकी जपत जिल्हा परिषद शाळेतील सर्व दोनशे ऐंशी विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाची व उत्तम क्वालिटीची थर्मास वॉटर बॅग पाणी बॉटलचे स्वखर्चाने वाटप केले. विद्यार्थ्यांना पाणी बॉटल मिळाल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील उत्साह व आनंद पाहून आदरणीय समाधान महाराजांचे विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी व ग्रामस्थांमधून श्री समाधान भाऊ, श्री कमलाकर पाटील सर यांनी कृतज्ञता व्यक्त केली, तसेच त्यांचे कौतुक देखील केले. या स्तुत्य उपक्रमाबद्दल त्यांचे मनस्वी आभार देखील मानले. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष समाधान भाऊ हाके तसेच प्रमुख पाहुणे गावातील ज्येष्ठ नागरिक व सामाजिक कार्यकर्ते साहेबराव दगडू पाटील, भाईदास रघुनाथ पाटील, भगवान कत्तू पाटील, समाधान भटू पाटील, दाजभाऊ संतोष पाटील, युवराज ससुलाल पाटील, भूषण रघुनाथ पाटील, स्वप्नील ससुलाल पाटील, विठोबा हिरामन पाटील, भाऊसाहेब पद्मोर, मनोहर पाटील, भटू अर्जुन पाटील, श्री समाधान भाऊ हाके यांचे मित्रपरिवार, गावातील पोलीस पाटील मधुकर सतुलाल पाटील, गावातील कर्तव्यदक्ष पत्रकार रत्नाकर भाऊ चव्हाण, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा ज्योतिताई पाटील, शाळेतील पदोन्नती मुख्याध्यापक झुलाल पाटील, उपशिक्षिका साधना खैरनार मॅडम, श्रीमती वंदना वेंडाईत madam, Shrimati Rukma Patil madam, Shrimati Jyoti Pardeshi madam, Shri Vijay Deore sir, Jagdish Pardeshi sir, Diwakar Pardeshi sir व विद्यार्थी मोठ्या संख्येने विद्यार्थी व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती साधना खैरनार मॅडम व सूत्रसंचालन जगदीश परदेशी सर यांनी केले. आभार विजय देवरे सर यांनी मानले. शेवटी अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आज आपल्या गोताणे गावाच्या जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये आमच्या गावातील आध्यात्मिक क्षेत्रात काम करत असणारे व्यक्तिमत्व आदरणीय समाधान भाऊ हाके आजपर्यंत आध्यात्मिक क्षेत्रामध्ये फार मोठं काम केलेलं आहे. यावर्षी आमच्या जिल्हा परिषद मराठी शाळा गोताणे येथे त्यांनी शाळेला भेट म्हणून मुलांना पिण्याच्या पाण्याची वॉटर बॅग, अतिशय चांगल्या दर्जाची वॉटर बॅग त्यांनी मराठी शाळेतल्या मुलांना दिलेली आहे. आज या समाज जीवनामध्ये काम करत असताना बरेच पालक हे गरिबीला खिळून असतात, त्यांच्या मुलांचं स्वप्न पूर्ण होत नाही, त्यामुळे त्यांनी स्वतःच्या पदराच्या पैशाने आज आमच्या मराठी शाळेतल्या मुलांना अतिशय उत्कृष्ट अशी दिवसभर पाणी थंड राहील एवढी छान बॉटल त्यांनी स्वकष्टाने स्वतःच्या पैशांनी आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांना देऊन त्यांनी आज मोठा इतिहास रचलेला आहे. सामाजिक देणं या नात्याने समाजाची सेवा करावी या उद्देशाने समाधान भाऊने सुरुवात अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे आमच्या लहान मुलांपासून केलेली आहे. समाधान भाऊंच्या वतीने त्यांना मी जेव्हा विचारलं, त्यांनी सांगितलं माझ्या हातून असं चांगलंच कार्य घडत राहावं याच्यासाठी मला कितीही त्रास झाला, मला व्यक्तिगत जीवनात पैशाला महत्त्व न देता मी लोकांची सेवा करण्यासाठी हा उपक्रम आयोजित करतो. याच्यापुढे देखील समाजाची सेवा करता यावी या उद्देशाने त्यांच्या परीने जी मदत लागेल ती झोकून देऊन ते करण्यास तयार आहेत आणि मराठी शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांना पाण्याची बॉटल देऊन त्यांनी हा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने राबवला आहे. त्यामुळे आमच्या मराठी शाळेच्या सर्व स्टाफने त्यांचे आभार व्यक्त करून समाधान व्यक्त झालेलं आहे आणि मुलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे त्या आनंदाने समाधान भाऊचं मन अतिशय प्रज्वलित होऊन खूप समाधानी झालेलं आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. बियाणे कंपन्यांकडून लूट, धुळ्यात शेतकऱ्यांच्या लेकींचं आंदोलन. Dhule मनपाचा कार्यकाळ संपताच विविध प्रभागांमध्ये समस्यांचं साम्राज्य. मुंबई येथील कोस्टल रोडाचं काम प्रगतीपथावर. Dhule मध्यवर्ती बस स्थानकात मादक पदार्थांची होळी. सोनगीर येथे सामाजिक न्याय दिवस साजरा. स्वामी समर्थ केंद्र विद्यानगरी Dhule येथे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. धुळ्यातील तुळजाई सोसायटीत दुर्गामाता जयंती उत्साहात साजरी. Dhule तालुक्यातील गोताणे येथील समाधान महाराजांचं कार्य समाजासाठी प्रेरणादायी. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.